Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि मी परत एकदा आलेली तुमच्या भेटीसाठी. आणि आज मी स्पेशल चिकन बनवणार आहे, बुधवार स्पेशल. आणि शॉर्टकटमध्ये चिकन कसं बनवायचं मी तुम्हाला दाखवते. आणि व्हिडिओ चालू करण्याच्या आधी मी तुम्हाला हे सांगते का एवढे दिवस माझा व्हिडिओ आलेला नाही आहे, कारण मी थोडीशी बिझी होते त्याच्यामुळं. आणि व्हिडिओ बघण्यासाठी कंटिन्यू राहा. ओके, चला मग स्टार्ट करूया. चला मग बाय बाय. हा आपला चिकन, ओके, चिकन घेतलेलं आहे. इथे आपला मसाला, इथे आपले खडे मसाले बघू शकता. हे मी हे सगळं टाकते, मी हे सगळे खडे मसाले. इथं हळद, धना पावडर, चिकन मसाला. आणि इथं मी आधीच मसाला काढून ठेवलेला आहे याच्यामध्ये, कारण मी मसाला संपला होता ना डब्यामधला, त्याच्यामुळं काढून ठेवला. आणि हा गरम पाणी आता करणार आहे. आणि कधी पण चिकनमध्ये गरम पाणीच टाकायचं, ओके, तरच चिकन टेस्टी लागतो. चला मग करूया सुरुवात आपण. सगळं साहित्य घेतलेलं आहे मी, रेडी केलेलं आहे. आणि मीठ, सॉरी मीठ पण घ्यायचं राहिलेलं आहे, दाखवते तुम्हाला. ओके, आपण करूया गॅस ऑन. कुकर ठेवलेलं आहे. आणि इथं वाटण पण आपलं रेडी आहे. वाटण आधीच रेडी करून ठेवलेलं आहे मी, त्याच्यामुळं फ्रीजमधून आत्ता काढलेलं आहे, एवढा वेळ काढल्यानंतर बघू शकता. मग हे ना सगळं असं ठेवून दिलं ना, मग असं वरती वाटणाचं नाही का ते हे येतं, काय बोलतात ते, पाणी पाणी. वाटण रेडी आहे आपलं. आणि आपला कुकर गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. ओके, पण तेल टाकून घेतलेले कुकरमध्ये बघू शकता. गॅस जोरात करावा लागेल. तेल गरम झाले ना, तेल गरम झालं ना, त्यामध्ये ना हे खडे मसाले. तेल अजून गरम झालेलं नाही यार, मी लगेच टाकून दिले सगळ्यांच्या आधी. होईल होईल गरम. इथे आपलं गरम पाणी करायला ठेवले चिकनमध्ये टाकायला. चिकन शिजताना ना गरम पाणीच टाकायचं, तरच टेस्टी लागतं चिकन. आणि आपले हे खडे मसाले फ्राय झालेले आहेत, बघू शकता फ्राय होतात. आणि त्यामध्ये आपण हे सगळे मसाले टाकून घेऊया. ओके, बघा आपण खडे मसाले टाकलेले आहेत, सॉरी सगळे जे मसाले आहेत ना, वाटण वगैरे, गरम मसाला वगैरे सगळं टाकलेलं आहे मी. बघू शकता मस्त असा वास सुटलेला आहे.
सगळं हे फ्राय झालं ना, त्यामध्ये नंतर आपण चिकन टाकूया. ओके, हे सगळं फ्राय झाल्याशिवाय टाकायचं नाही आहे, पूर्णपणे चांगलं व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं. आणि ते पाणी गरम झालं तर आता मी गॅस बंद करते. मसाले सगळे फ्राय झालेले आहेत, आपण आता चिकन टाकून घेऊया. ओके, मी पूर्ण चिकन टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स पण केलेलं आहे. हे सगळं आपलं मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण गरम पाणी टाकूया. थोडा वेळ असं ठेवायचं मिक्स करून, म्हणजे पूर्ण मसाले ना असं म्हणजे चव येते वेगळीच अशी त्याच्यामुळं. आणि आता आपण गरम पाणी टाकून घेऊया त्याच्यामध्ये. फायनली आपण गरम पाणी टाकलेलं आहे आणि बघा किती मस्त असा कलर आलेला आहे, बघू शकता. आणि त्यामध्ये आपण कोथिंबीर आणि हे टाकूया कसुरी मेथी. त्याच्याशिवाय चिकन किंवा मटण चांगलं लागणारच नाही आहे. ओके, यामध्ये कोथिंबीर आणि ही बघा कसुरी मेथी टाकलेली आहे, टाकून घेऊ आपण. आपण याच्यामध्ये कोथिंबीर आणि कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे, बघू शकता. आणि आपण याला आता झाकण ठेवूया. सगळं आपलं झालेलं आहे आणि आता याला शिट्ट्या काढून घेऊया 3-4.
आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत मी इकडे भात ठेवलेला आहे शिजत, बघू शकता. आणि भात आपला शिजून झालेला आहे, थोडा थोडा शिजलेला आहे. आणि आता याच्यावरती मी झाकण ठेवते स्लो गॅस करून, म्हणजे भात शिजेल पूर्णपणे. आणि इकडे कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी मिरगुंडी तळणार आहे जेवणासोबत खाण्यासाठी. आणि आपली मिरगुंडी तळलेली आहे, बघू शकता. आणि फायनली मी सगळ्या मिरगुंड्या तळून घेतलेल्या आहेत. अशा मस्त कुरकुरीत जेवणासोबत खायला जाम भारी वाटतं आणि खास करून पावसाळ्यामध्ये जाम भारी वाटतं असं मिरगुंडी वगैरे जेवणासोबत. आणि फायनली फ्रेंड्स, आपलं जेवण बनवून रेडी आहे. बघू शकता किती मस्त असं ताट सजवलेलं आहे मी. आणि आपली भाजीला तरी बघा कशी आली, अशी मस्त एकदम रेड रेड. आणि किती मस्त असं ताट सजवलेलं आहे, बघू शकता किती मस्त दिसतो ताट. आणि फ्रेंड्स, तुम्ही पण या खायला. आपलं जेवण रेडी झालेलं आहे पूर्णपणे. आणि इथे मी टोमॅटो, कांदा, मिरगुंडी, परत लिंबू घेतलेला आहे जेवणासोबत. आणि मस्त असं ताट दिसतोय आपलं सजलेलं. आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. फ्रेंड्स, आजच्यासाठी एवढंच. आणि माझं जेवण बनवून झालेलं आहे, या तुम्ही पण जेवायला. मस्त असं मी जेवण बनवलेलं आहे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Okay, bye, take care, bye bye, good night, love you all, bye bye.